तर आपल्यासोबत जुडलेले आता सुनीताताई आणि भारतीताई जुडलेले आहेत, तर आपण ताईंशी संवाद साधूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
Jan Abhiyan news चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत करते. आपल्याला काय वाटते, आपण का निवडणूक लढावी?
जनतेच्या सुरक्षेसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही निवडणूक लढावी आम्हाला असं वाटते. महिलांना जो
आणि महिलांच्या सुरक्षेसाठी तुम्ही काय उपाययोजना काढणार?
महिलांच्या सुरक्षेसाठी जो मुलींवर अत्याचार होतोय त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही उपाययोजना करणार आहे. जसे की CCTV कॅमेरे बसवणार आहे, त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे, त्यासाठी आम्ही उपाययोजना करणार आहे. मुलींच्या
घरच्यांचा आणि जनतेचा पाठिंबा तुम्हाला कसा आहे या निवडणुकीत?
घरच्यांचा पाठिंबा म्हणजे माझ्या सासऱ्यांकडूनच मिळाला आहे मला आणि माझ्या पतींकडून मिळाला आहे. महिलांनी बी समोर जावे राजकारणामध्ये आणि त्यांनी बी पुढे सहकार्य करावे असे माझे मत आहे.
ताई, तुम्हाला कसा पाठिंबा आहे घरच्यांचा आणि जनतेचा?
सर्वांचा पाठिंबा चांगला आहे मला.
आणि जनतेने तुम्हाला निवडून द्यावे असं तुम्हाला काय वाटते?
आम्हालाच का निवडून द्यावे, कारण की आम्हाला म्हणजे आम्ही जनतेसाठी काय करू शकतो हे आम्हाला म्हणजे महिलांसाठी काय करावे, महिलांसाठी कोणत्या कोणत्या उपाययोजना कराव्या हे आम्हाला त्यांच्यासाठी अत्याचार, मुलींवर जे अत्याचार होत आहे, महिलांवर जे लाडकी बहीण योजना म्हणतात ते लाडकी लाडकी बहीण योजना म्हणतात, पण महिलांसाठी मेन म्हणजे त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे, मुलींसाठी, महिलांसाठी, यांच्यासाठी आम्ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न करत आहे.
तुम्हाला काय वाटते, जनतेने तुम्हाला का निवडून द्यावे?
कारण कसं वार्डाचा विकास झाला पाहिजे आपल्या चांगला, कारण आमचे वार्ड एवढे हे आहे की त्याच्यात काहीच विकास नाही आहे.
ताई, तुम्हाला काय वाटते की महिलांसाठी काय उपाययोजना काढणार आहे?
आम्ही माजी नगरसेविका आहे या वॉर्डची.
अच्छा.
मला महिलांसाठी एवढंच वाटते की 3 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केला आहे तर त्या जनतेने सर्व जनतेने त्यांना म्हटलं की आजच यांना फाशी द्या, तर या लोकांनी फाशी द्यायचा तर काही कारवाई केलीच नाही. पण माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही एका दिवसात लॉकडाऊन लावू शकता, एका दिवसात तुम्ही नोटबंदी करू शकता, तर महिलांसाठी सुरक्षेसाठी तुम्ही पाऊल का उचलत नाही?
बरोबर. खूप खूप धन्यवाद ताई. पुन्हा भेटूया, पाहत रहा Jan Abhiyan news channel. Cameraman Sagar Chapke सोबत अँकर साक्षी वाघमारे.